नमस्कार मंडळी, दीपा केळकर दीपशब्दभूलच्या सहाव्या भागात सर्वांचं सहर्ष स्वागत. अक्षरपुष्पाने भागाला प्रारंभ करू. आजचं अक्षर उ. आजचं अक्षर उ. ऊर भरून येतो गाता या मातीचे पोवाडे. ऊर भरून येतो गाता या मातीचे पोवाडे. आजही आपण या भागात मोगरातील काही कवितांचा आस्वाद घेणार आहोत. स्वरचित कविता सादर करते निसर्ग. निसर्ग. निसर्गाची किमया असते माणसा वेगळी. निसर्गाची किमया असते माणसा वेगळी. थकलेल्या मनालाही उल्हास देणारी. थकलेल्या मनालाही उल्हास देणारी. डोळ्यांना दिपवतात फुलांचे विविध रंग. डोळ्यांना दिपवतात फुलांचे विविध रंग. त्यातून उधळतात वासांचे अनेक गंध. श्रावणातला गारवा असतो अनोखाच. श्रावणातला गारवा असतो अनोखाच. हिरवा शालू पांघरून उभा असतो दिमाखात. माणूसही रंगवतो अगणित छटा. माणूसही रंगवतो अगणित छटा. पण पण निसर्गाची सर येत नाही त्याला. डोंगर दऱ्यातही असते एक सुबकता. डोंगर दऱ्यातही असते एक सुबकता. प्रत्येक वळण धुंदीत असतं आपल्याच. प्रत्येक वळण धुंदीत असतं आपल्याच. कधी भासतात ही वळण जीव घेणी. कधी भासतात ही वळण जीव घेणी. तर तर कधी सुखावतात मनाला. आकाशही किती अथांग पसरलेलं असतं. पूर्ण पृथ्वीला सुरक्षिततेची ऊब देतं. आकाशही किती अथांग पसरलेलं असतं. पूर्ण पृथ्वीला सुरक्षिततेची ऊब देतं. सागराच्या लाटा काहीतरी वेगळं सांगतात. सागराच्या लाटा काहीतरी वेगळं सांगतात. जीवनातले चढउतार क्षणात उमगतात. नद्यांचे अखंड वाहन सर्वांना सामावून घेणं. नद्यांचे अखंड वाहन सर्वांना सामावून घेणं. मानवातील जातीयताच नष्ट करतात. पक्ष्यांच्या मनमोहक कलाकृतींनी. पक्ष्यांच्या मनमोहक कलाकृतींनी माणूस पक्षी यातील कमी होते अंतर.
पक्ष्यांची ती उंच भरारी साद घालते माणसाच्या मनाला. पक्ष्यांची ती उंच भरारी साद घालते माणसाच्या मनाला. वाटते आपणही उडावं नभी, न बाळगता तमा कशाची, न बाळगता तमा कशाची. पंख लावून स्वप्नांचे जपावे सौख्य मनाचे. सुंदर असा हा निसर्ग, सुंदर असा हा निसर्ग सदैव काहीतरी शिकवत असतो, सदैव काहीतरी शिकवत असतो. मनुष्याचा अहंकार, मनुष्याचा अहंकार केव्हाच गळून पडतो, केव्हाच गळून पडतो. काय मंडळी, बरोबर ना? <laughs>